मित्रांनो, चला तर आज आपण नाशिक जिल्हा तलाठी भरती संदर्भातला सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तलाठी सरळसेवा भरती दोन हजार तेवीस अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे एस टी क्षेत्र जे आहे पेसा क्षेत्र, तर त्याच्यामधले निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, मा राज्यस्तरीय नोडल अधिकारी तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली टी सी एस या कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने तलाठी पदासाठी सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील तलाठी पदभरती दोन हजार तेवीस परीक्षेतील विद्यार्थ्यांची जिल्हानिहाय गुणवत्ता यादी सामान्यीकृत म्हणजे गुण नॉर्मलायझेशन स्कोअर अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी महाप्रभारी राज्य परीक्षा समन्वयक तथा अपर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या Mahabhumi dot government dot in slash Mahabhumi link या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे शासन निर्णय क्रमांक जो आहे तर तो देण्यात आलेला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गातील सरळसेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्यानुसार टी सी एस कंपनी यांच्याकडून अनुसूचित क्षेत्रातील उमेदवाराच्या प्राप्त गुणांच्या माहितीच्या आधारे प्रवर्गनिहाय उमेदवाराची समांतर आरक्षण विचारात घेऊन अनुसूचित क्षेत्राकरिता सोबतची निवड यादी व प्रतीक्षा यादी जिल्हा नाशिक जिल्ह्याचे Nashik dot nic dot in या संकेतस्थळावर सात दहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भातला आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, सामाजिक व समांतर आरक्षणानुसार अनुसूचित जमाती एस टी संवर्गातल्या जनरल उमेदवार जे आहेत तर त्याच्यानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झाली. निवड यादीमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराचं परीक्षा क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, मूळ प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि अधिकृत गुण जे आहे तर सामान्यीकृत गुण ज्यांना स्कोअर जो आहे तर त्याच्यानुसार हे पी डी एफ जे आहे तर ते उपलब्ध झालेले आहे. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयाची जे तलाठी पदांसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या सर्व उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण यादी जी आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेली आहे, तर तुम्ही तिथून चेकआउट करून घेऊ शकता. याच्यासोबतच त्याचे सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहेत, ते व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला पाहता येणार आहे. तर मेल कॅन्डिडेट तसेच फिमेल कॅन्डिडेटनुसार हे संपूर्ण पदनुसार यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या ज्या उमेदवारांनी पेसा क्षेत्र नाशिक या जिल्ह्यातील तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे, तर तुम्ही तुमचं नाव यादीमध्ये चेकआउट करू शकता. हे संपूर्ण पी डी एफ तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. ऑफिशियल वेबसाईट किंवा आपलं टेलिग्राम चॅनलवरनं चेकआउट करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तुम्ही तलाठी भरतीसाठी कुठल्या जिल्ह्यातून अर्ज केला होता ते कमेंटमध्ये सांगू शकता आणि प्रतीक्षा यादीमध्ये जर नाव असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती आली की मी न लवकरात लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत ह्या व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. हे होतं तलाठी भरती नाशिक पेसा क्षेत्रातल्या ज्या जागा आहेत त्याच्यासाठी निवड यादी व प्रतीक्षा यादीमध्ये नाव असणाऱ्या सर्व उमेदवाराची यादी. Thanks for the watching.